Hello everyone, welcome to our Satav Family channel. Hello everyone, welcome to Satav Family vlog.
आता आणि तुला काय बोलायचंय? काय तुम्हाला नाही आता काय बोलायचं?
आणायला नाही काय बोलायचं.
आप कुठे आलोय आपण आज? काय काय करणार तुम्ही मॉलमध्ये? मॉलमध्ये काय काय करणार आहात? अजून काय करणार?
Shopping करणार आणि
शॉपिंग करणार आणि आणि मॅकडी मध्ये जाणार का नाही जाणार?
तुला तुला काय खेळायचं?
बर्गर आणि फ्रेंच फ्राय.
आपण तिथे गेल्यावरती बघू काय करायचं ते. ओके चला, अगोदर आतमध्ये तर जाऊ.
आता आम्ही आलेलो आहोत फिनिक्स मॉलला. मुलं पुढे गेलेली आहेत. बघू आता काय काय करतोय. काय काय करणार आणि आपण?
काय माहिती आता.
आणि काय खेळणार?
चिप्स घ्यायचंय म्हणतो.
चिप्स घ्यायचं तुला? बर घेऊ आपण. आणि Aarvik Aarvik झोपलाय. हा आहे फिनिक्स मॉल विमाननगर मधला. लास्ट टाइम आम्हाला तेव्हा पण हेच डेकोरेशन होतं, ह्या वेळेस पण हेच आहे.
ए तुम्हाला बसायचं काय गाडीत?
हा तो आता बोलला ना आरांश, बोलतो की स्कूल बस आहे.
स्कूल बस नाही बाळा, ती ट्रक टाईप आहे.
लास्ट टाइम पण हेच होतं डेकोरेशन, ह्या वेळेस पण हेच आहे.
हो, बॅक साईडला केलंय त्यांनी न्यू डेकोरेशन.
चला जाऊ बॅक साईडला, बघूयात आपण काय केलं.
चौकी दे त्याला, फोडून दे चॉकलेट. चला पटकन.
बघा कसं चाललंय तर बघा, आणायला चॉकलेट देणार म्हणून लगेच कसा गेलाय.
गेम झोन आलेले आहेत ते बघा समोर गेम झोन. जा मुलांचं जा पटकन, चला गेम झोन मध्ये. मुलांसाठी छान आहे इथं पण. काय रे हे, ह्याच्यात काय आहे गेम? हॉर्स रायडिंग मध्ये. आ नाही बेबी, मला वाटलं घाबरेल तो, पण तो नाही घाबरला. आणि फर्स्ट टाइमच बसला असेल. आ नाही बघतोय नुसता इकडे तिकडे. तुला थोडा कोणी काही बोललं ना की लगेच रुसतो. बघा त्याचा फेस बघा कसं झालं.
आता आम्ही आलोय मिस्टर डी I ला, बघूयात न्यू कलेक्शन काय आलंय, मुलांना काय आवडतंय, आम्हाला काय आवडतंय बघूयात.
अगं तूच म्हणली आलतो लगेच. ही थांबली होती बाहेर, मी बघितलं की.
Aarvik सुद्धा आलाय, पहिल्यांदाच आलाय Aarvik पण. Aarvik काय खेळणार आहे काय माहिती आता.
तिकीट काढतीये खेळ मुलांना खेळण्यासाठी. आता आम्ही फन सिटी मध्ये आलोय. इथे पण भरपूर सारे गेम्स आहेत. मुलं खूप एक्साइटेड झालेत गेम खेळायला. गेम खेळायची आता आयुष, गेम खेळायची आता. हॅपी का आनय? राजश्री पण तिकीट काढतीये.
मोनिका पण इथे कार्ड घेतीये आर्नव आणि Aarvik साठी गेम खेळायला.
काय म्हणती Aarvik माऊ? काय म्हणती रे? काय म्हणतीये? काय
बनी गेलेला आहे गेम खेळायला. ती म्हणलं मी केलंय का? ए जा की त्यांना पकडू लागा की. तिथे भेटली मोनिका, तिची फ्रेंड भेटली. Aarvikला मजा वाटते. Aarvik बसलाय बाईक वरती. Aarvik,
कसं वाटतंय Aarvik?
आरवने चॉईस केलेली बाईक आणि कलर. आरवची गेम स्टार्ट झाली. One two three go. ती बघ बघा कसं पकडून बसतोय दादाला. बापरे, नीट नीट नीट. आर्नव सिलेक्ट करतोय आता. स्टार्ट. गो. बापरे आर्नव, आर्नव कशी राईड करते बापरे. अरे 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 अरे. आयुष आणि बनीची गेम स्टार्ट झाली. गो. आराज दादाला पकड, दादाला पकडून बस.
मोनिका आणि आर्नव खेळतात ते गेम.
झाड पाहिलं कोण आहे? झाड पाहिजे नाही, तिथे साईडला
तिघांनी एकमेकांना एकमेकांना
मी नाही का आणि असं पुढं मागं पुढं
खूप एक्साइटेड झाले मुलं या गेम साठी.
खूपच एक्साइटेड. अय्यो,
माग घे माग.
ह्यांना मगाचपासून हेच खेळायचं होतं, पण चार्जिंग नव्हतं. आता बघा किती हॅपी झाले.
आरव, आरव इकडे घे ना इकडे.
अरे अरे अरे,
आरव,
आर्नव आपला एकटा मस्त खेळतोय. आरव
आरव, आयुष,
बघा, ह्याला नाही, यामध्ये अलाउड नाहीये बसायला. बघा कसं करतो, बघत बसला यांच्याकडे.
ते हाईट वाईज आहे ना, त्यामुळं दोन्हीची हाईट नाही बसत आहे त्यात.
हा, हाईट वाईज आहे, त्यामुळे नाही बसू शकत बनी. बनीची हाईट छोटी आहे.
आणि हा बघ, याची तर हाईट कुठंच बसत नाही, तरी पण
<laughs> तरी त्याला बसायचंय,
तुला बसायचं नाही का?
Aarvik बसायचं यांच्यामध्ये.
आर्नव, आयुष, कसं वाटलं तुम्हाला त्या गेम मध्ये?
माझ्या आली पण माझ्या सोबत चक्कर आलं, मला चक्कर आली.
आ चक्कर आली होती का? आयुष, तुला काय झालं रे?
खूप मजा आली. मी सगळ्यांना अडकवलं खूप जोरात जोरात. पण मी तर गोल गोल फिरायला लागलो.
हा ना. आणि आर्नव तू?
मी तर दडपत होता आणि नुसता गोल गोल फिरत होतो.
राजश्री गेम खेळतीये, बघू आता त्याच्यात काय येतंय का बॉल. अरे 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 अरे, आला होता रे. मिळालं गिफ्ट त्याच्यात. आयुष दाखव रे आयुष.
मला मून पाहिजे मम्मा.
खाली दीदी खेळतीये, आता बघू त्याच्यात काय येतंय का.
मी घेऊ का मी घेऊ का टाइम?
मिळालं गिफ्ट. अरे दाखव.
मोनिकाला पण भेटला गेम मध्ये बॉल भेटलाय. Aarvik साठी बॉल. ही गेम खेळली होती.
आता मुलांना लागली भूक, त्यामुळे आता पहिल्यांदा जागा शोधतो कुठं आहे भेटती का. आज संडे आहे त्यामुळे खूप गर्दी आहे ना मॉलला. पहिल्यांदा जागा शोधतो, जागा पण मिळाली. आता सोनाली दीदी आणि राजेश ते जा-, दीदी जातील ऑर्डर द्यायला. खातोय बिस्किट आणि आनय पण. Aarvik मला दे ना. Aarvik
अरे मला दे.
आनय देतोय. Aarvik तू दे, तू दे.
घे तुला.
नाही देत मम्मी. आणि होय अरे कुठे गेल्यात त्या दोघी ऑर्डर द्यायला ना?
मॅकडॉनल्ड्स मध्ये.
भूक लागली आहे का कोणाला? भूक लागली आहे तुम्हाला? आहे ना बर्गर पिझ्झाची भूक लागली आहे ना?
मला.
खरं बोला.
हा.
<laughs> नौटंकी केले हा तर सगळ्यात. आणि आनय काय क-, Aarvik तू काय करतो? Aarvik काय करतो तू?
आहे त्याला नीट बघ.
आनय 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 बेबी आली ऑर्डर.
Aarvik आणि आर्नोची ऑर्डर.
Aarvik खातोय फ्रेंच फ्राईज. Aarvik
नाही असं कर.
ही आहे आरांश आणि आयुषची ऑर्डर आणि ही आहे अनय आणि आरवची.
आमची हे बघा तीन तीन.
आयुष.
नाही, आम्ही नाही.
आमचं चिकन बर्गर आहे आमचं.
तर आम्ही अशा प्रकारे पूर्ण दिवस मॉलमध्ये घालवला. एकदा मॉलला गेलं की पोरं लवकर घरी यायला तयार होत नाही. खूप छान असं टेडी बिअरचं डेकोरेशन होतं तिथे, कसं वाटतंय. आम्ही आत्ताच आलोय मॉलमधनं. मॉलमधून आलो आणि बघितलं तर घरात गिफ्ट होतं. Aarvikसाठी सरप्राईज गिफ्ट आणलं होतं सोन्या काकांनी. तर पाहूयात आपण ओपन करून की कोणतं गिफ्ट आहे ते. कर अर्णव. काय रे Aarvik? Aarvik, ए Aarvik,
अयो गाडी निघाली अरे साठी.
अय्यो कोणती गाडी रे? अय्यो सॉन्ग पण लागते त्याच्यात. Aarvik, ए Aarvik, गाडी आहे. गे गे गे, कोणाची गाडी आहे? कोणाला आणली?
चल तुला बसवतो.
थांब अर्णव दोन मिनिटं, त्याला बघू दे गाडी पहिली. अय्यो Aarvik छान आहे का? Aarvikला खूप आवडली गाडी.
त्याला चालवायची. चल बस तू बस.
अर्णव बसायचं तुला? बसायचं? बसव दादा त्याला, त्याला फेरी मारून आण एक. बसव पटकन.
अय्या, बसली डमू.
थांब, इकडून जायचा
त्याचा पाय इकडे कर नीट. तू पुढे सर, पुढे सर तू, दादा मागे बसेल.
आणि आणि मागं सर. मी तुला चल.
अय्यो दादा, बाय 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 कर.
Bye bye.
आ ना आर्विक. ओ दादा, कशी आहे गाडी? आर्विक, आर्विक, आर्विकची स्माइल बघूनच आर्विकला कळले गाडी कशी आहे.
आणि
आर्विकला खूप आवडली गाडी, हो ना? आवडली का? छान आहे.
हम्म.
आता नुसतं बसायचं आणि पळायचं. कसं अर्णव? चल असं चालायचं.
चल.
अयो, अयो, अयो. कसा बसलाय शेट माग
चला driver, I am driver.
हसतोय. बाय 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 कर, बाय बाय कर. आर्विक, ए आर्विक, आर्विक इकडे बघ ना. <laughs> हसतोय.